चला, दोन ओव्हरचा सामना असेल लक्षात घ्या, त्यासाठी दोन्ही टीमने लक्षात घ्या. आणि ही मॅच संपल्यानंतर सुपर थ्रीचा थरार सुरू होईल, ते देखील सामने दोन ओव्हरचे असतील लक्षात घ्या. Jay Malhar Cholegaon versus Gavdevi Airoli. मागचा मॅच, मागचा सामना काय चित्तथरारक झाला. ऐरोली गावदेवी ऐरोली टीमने gothivali इलेव्हन gothivali टीम सारख्या बलाढ्य संघाला पराभूत केलं आणि अखेरच्या बॉलवर पाच धावांची आवश्यकता असताना तो बॉल डॉट आला आणि पराभवाला सामोरं जावं लागलं आणि खूप चांगला परफॉर्मन्स राहिला आहे. जेपीची अगदी अप्रतिम झुंजावत खेळी पाहायला मिळाली त्या मॅचमध्ये. आणि मागचा सामना जर पाहिलं तर एक हाती सामना पाहायला मिळाला.
गेला तू.
आज तब्बल सत्तावीस हजार आठशे व्ह्यूज आज keyscorer या चॅनलला लाभले, त्याबद्दल सगळेच
काय मानला पाहिजे ना, रेकॉर्ड आहे
प्रेक्षकांचे मी आभार मानतोय की की स्कोररला तुम्ही भरघोस प्रतिसाद दिला.
जाऊ शकतो मग.
त्याचं कारण आहे की दर्जेदार आयोजन आणि त्याचबरोबर संडी सरांची अप्रतिम असं समालोचन, त्यामुळेच प्रेक्षकांना देखील मॅच पाहायला आवडते. चला मॅचच्या दिशेने जाऊया. येस, मागच्या मॅच मध्ये सातशे चौदा प्रेक्षक जोडले होते. या मॅचला होते सुरुवात. गौरव शिंदे येतोय, पहिला बॉल ऑफ स्टंपच्या बाहेर, व्हाईट बॉलचा इशारा केला जातोय. विक्रांत पाटील, ज्या नावाचा ठसा, ज्या नावाची ओळख आज gramin cricket आणि खुल्या गटातील क्रिकेटमध्ये देखील आम्ही अनेक वर्ष पाहिली. आणि मागच्या मॅच मध्ये काय बॅटिंग केली होती, वन हंड्रेड सामना जिंकून दिला आपल्या टीमसाठी. चोळेगावचा हा सितारा आज tennis ball cricket विश्व गाजवतोय विक्रांत पाटील. खोलवर टप्प्याचा चेंडू ऑफ ड्राय केलाय, अलॉंग the carpet चेंडू जाईल, क्षेत्ररक्षक डीप मध्ये आहे, फक्त सिंगल मिळतीये. या मॅच मध्ये जर पाहिलं तर गावदेवी ऐरोली टीमकडे अगदी गोलंदाजीचा तोफखाना आहे. या तोफखाना अगेन चोळेगाव टीम कशा पद्धतीने बॅटिंग करेल आणि या बारा बॉलमध्ये किती धावा उभारेल याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. अखेरच्या टप्प्यामध्ये ही स्पर्धा पोचली गेली. टप्पाचा बॉल टॉप एज लागलाय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक निलेश भोईर थोडीशी फंबलिंग करतोय. सिंगल मिळते, एका धावाने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते तीन या आकड्यावर.
तीन बॉल झाले.
दोन चेंडूचा खेळ संपलाय, तीन धावा धावफलकावर लागलीत. बारा बॉलमध्ये जास्तीत जास्त किती धावा होतील? वीस पंचवीस पर्यंत मजल मारण्याची गरज असेल.
यावेळी खोलवर टप्प्याचा चेंडू आहे, झेलची संधी आणि झेल पकडला गेलाय निलेश भोईरच्या माध्यमातून. पहिल्या विकेटचं पतन, फलंदाज अक्षयला परतावा लागेल. पहिला धक्का लागतोय Jay Malhar Chlegaon संघाला, फलंदाज बाद. चांगली गोलंदाजी गौरव शिंदे, तेच तरार गोलंदाज आहे. मागच्या मॅचमध्ये पंधरा धावा खर्च केले होता, पण या मॅचमध्ये अगदी रिदममध्ये गोलंदाजी करतोय. आणि ज्या चोळेगाव टीमने मागच्या मॅचमध्ये अगदी शक्ती प्रदर्शन दाखवलं होतं, त्या चोळेगाव टीमला शांत ठेवण्यामध्ये यशस्वी होतोय. तीन चेंडूचा खेळ संपलाय, टीमची धावसंख्या तीन या आकड्यावर. नवीन बॅटर किरण आलाय. बॉल सोडून दिलाय, ऑफ स्टंपवर मारा, अंपायरचा कॉल येते, व्हाईट बॉल. खूप चांगली अंपायरिंग राहिली गुरुनाथ पाटील सरांची आणि उदय तांडेल सरांची. आज जर पाहिलं तर प्रत्येक आयोजनामध्ये या दोन्ही अंपायरचं कॉन्ट्रीब्युशन आहे. येस, रबाडी टीम खूप चांगला खेळ केला. शुभम वेल प्लेड, पण हार्ड लक. समीर आणि सगळ्याच खेळाडूने चेतन असेल, हे सगळीच मंडळी असेल. त्याच दरम्यान स्ट्रोक लगावला जातोय, क्षेत्ररक्षक त्या खाली येईल. खूप चांगला जजमेंट पाहायला मिळते आणि खूप चांगला झेल झेलला जातोय विकीच्या माध्यमातून. वेल कॅच विकी, फलंदाज बाद होते, किरणला परतावा लागेल. अगदी प्रेक्षकांच्या आणि खेळाडूंच्या मधोमध बॅलन्स आणि शेवटपर्यंत अगदी नजर ठेवली. कट्टर समर्थक निखिल पाटील यांच्याच आज प्रयत्नाने या स्पर्धेचं हे दमदार आयोजन. अनिकेत रमाकांत म्हात्रे यांचा वाढदिवस खऱ्या अर्थानं gothivali गावामध्ये जय जल्लोष केला जातोय, अगदी सोहळा हा साजरा केला जातोय. त्याचं कारण आहे तितकं चांगलं कार्य, अगदी कमी वयात ज्याने आपल्या समाजकार्याचा ठसा उमटवलाय. मला आठवते की दोन हजार सोळा दोन हजार सतरामध्ये याच मैदानावर आपण जर पाहिलं तर त्यांच्याच वाढदिवसानिमित्तानं एक उपक्रम राबवला गेला होता. नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल झाला राहुल. पहिली धाव तर कंप्लीट झाली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जाईल का? नाही, तर एका धावावर समाधान मानावं लागेल. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचली. पाच चेंडूचा खेळ संपलाय, पाच धावा दाखल करायला लागलेत. दोन चेंडू दोन गडी बाद, शेवटचा बॉल शिल्लक आहे. विक्रांत पाटीलला आता काय करावं लागेल तर या सात बॉलमध्ये आक्रमण करावं लागेल आणि प्रामुख्याने शेवटच्या ओव्हरमध्ये स्वतःवर स्ट्राईक ठेवावं लागेल. शेवटचा बॉल गौरव शिंदे गोलंदाजी ट्रॅकवर.
आखूड टप्प्याच्या बॉलला पुल करण्याचा प्रयत्न केला होता, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक तिकडे पोहोचेल का? एकच धाव घेतली जाते आणि पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय. सहा चेंडूचा खेळ संपला आणि टीमची धावसंख्या सहा या आकड्यावर. दोन गडी बाद सहा धावा. Jay Malhar Cholegaon team batting करत असताना अप्रतिम असं आयोजन. आज पावसाने कुठेतरी पाठ फिरवली पण धावांचा पाऊस अक्षरशः पडला.
काय रे ते पण नव्हती पहिले टुर्नामेंट पक्यांचे मुंग्या नाही तर माझ्या पहिलं मुंग्या
चला षटक क्रमांक दुसरा हाताळण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज आलाय राकेश डावखुरा गोलंदाज आहे. आता विक्रांत पाटील कशा पद्धतीने खेळ करतोय, कारण की सहा धावा धावफलकावर लागलेत. या ओव्हरमध्ये जास्तीत जास्त धावा कराव्या लागतील. गावदेवी ऐरोली संघ एक मजबूत संघ मानला जातोय tennis ball क्रिकेटमध्ये. या मॅच मध्ये खेळत असताना पहिला बॉल ऑफस्टंपच्या बाहेर, अंपायरची कडवी नजर, व्हाईट बॉलचा इशारा केला जातोय. टीमची धावसंख्या सात या आकड्यावर, seven loss of two wicket. Cholegaon सध्याच्या घडीला जर पाहिले तर अडचणीत आहे. या अडचणीतून सावरावा लागेल आणि या मॅच मध्ये चांगला खेळ करावा लागेल. पुन्हा एकदा ऑफस्टंपच्या बाहेर लगातारचे दोन व्हाईट बॉल. विनीत पाटील यांचं आगमन झालंय, welcome. अगदी युवा नेते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्यांना देखील विनंती करतोय की मंचावर या. आज त्यांचाच तुर्भा संघ खेळतोय, आशू कुमार इलेव्हन तुर्भे. विनीत पाटील यांच्याच माध्यमातून अगदी चंद्रकांत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं एक मोठी स्पर्धा, पावसाळी स्पर्धा आम्ही अनेक वर्ष पाहिले. कामगार नेते म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांच्या देखील कार्य आम्ही तुर्भा नगरीमध्ये पाहिलंय. आणि त्याच दरम्यान त्यांच्या स्वागतासाठी विक्रांत पाटीलच्या बॅटमधून आलोय आसमानी टोला. चेंडू सीमारेषे पलीकडे. विक्रांत पाटील जोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये उभा आहे तोपर्यंत चोळेगावचा या मॅचवर ताबा आहे. एक चेंडू चौदा धावा.
फायनल
Lower full toss, off drive केलाय, क्षेत्ररक्षक आहे, अगदी सुसाट चेंडू जातोय सीमारेषे पलीकडे. विक्रांत पाटीलच्या बॅट मधून चौकार आलाय. चोळे गावचा हा सितारा मैदानाच्या आतमध्ये अनेक विक्रम या खेळाडूने केले. कल्याण डोंबिवलीचं cricket गाजवलं. खुल्या गटामध्ये देखील या संघ या खेळाडूने आपला खेळ दाखवला आणि सातत्यपूर्वक आपल्या टीमसाठी परफॉर्मन्स करतोय. अगदी हुक करण्याचा प्रयत्न करत असताना शरीराचा वेध घेतोय, चेंडू जातोय घोषांकी क्षेत्रात, बॅटनी लागलाय. सिंगल मिळते. टीमची धावसंख्या एकोणीस, नाईन्टीन.
एकोणीस. तीन चेंडू.
तीन चेंडूचा खेळ बाकी आहे. पंचवीस तीस धावापर्यंत मजल मारावी लागेल, कारण की तितकीच बॅटिंग स्ट्रॉंग आहे. खराब चेंडू, खराब लाईन, खराब इथे चेंडू पाहायला मिळते. व्हाईट प्लस वन अशा दोन धावा मिळतील. दोन धावांना टीमची धावसंख्या एकवीस, twenty one on score board, एकवीस. रिव्ह्यू आलाय.
ए बघ लवकर लवकर
व्हाईटसाठी बॅट गोलंदाजी करणाऱ्या टीमने रिव्ह्यू घेतलाय. चला, की स्कोररच्या माध्यमातून पाहिलं जाईल की हा रिव्ह्यू बॉलिंग करणाऱ्या टीमने घेतलाय, त्यामुळे हा सक्सेसफुल होतोय की अंपायरचा डिसिजन कायम राहतोय.
सोनू बघ
तुमच्याकडे एक रिव्ह्यू अवेलेबल आहे, जास्त वेळ खर्च करू नका. व्हाईट बॉलचा इशारा आलाय. थर्ड अंपायरच्या माध्यमातून रिव्ह्यू लॉस झालाय. Lower full toss, cover region मध्ये स्ट्रोक चांगला आहे, क्षेत्ररक्षक डीप मध्ये आहे. एक धाव तर कंप्लीट झाली. बघता बघता दुसरी धाव देखील तितक्याच वेगाने पूर्ण करत असताना विक्रांत पाटील. टीमची धावसंख्या तेवीस. शेवटचे दोन बॉल शिल्लक आहे. या दोन बॉलवर एखादा मोठा फटका आला तर आकडा तीस पर्यंत जाईल आणि तीस धावा एक चॅलेंज असेल ऐरोली टीमला. यासाठी जाणला जातोय आसमानी टोला. अगदी माऊली टर्फ ठिकाणी चेंडू जातोय सीमारेषे पलीकडे. विक्रांतच्या बॅटमधून येतोय आणखीन एक लाजवाब, दमदार, धमाकेदार षटकार. सुपर बॅटिंग विक्रांत पाटीलचा धमाका या मा या मैदानावर अनेक वर्ष पाहिलाय. या मैदानावर देखील अर्धशतक आहे विक्रांत पाटीलच्या नावावर आणि हे मैदान अगदी या विक्रांत पाटीलला फार लकी आहे. या मॅच मध्ये चांगली बॅटिंग करतो. शेवटचा बॉल, शेवटच्या बॉलवर what a shot! Extra cover region मध्ये सी सीमारेषे पलीकडे विक्रांत पाटीलचा हा धमाका. लाजवाब बॅटिंग करत असताना शेवटच्या बॉलवर षटकार आलाय. अशा तऱ्हेने दोन ओव्हरचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या थर्टी फाईव्ह आणि छत्तीस धावांचं टार्गेट उभं केलंय. भलं मोठं टार्गेट उभं केलंय इथे Jay Malhar Chlegaon टीमने बॅटिंग करत असताना या ओव्हरमध्ये जर पाहिले तर तब्बल धावा केल्या एकवीस, यस अठ्ठावीस धावा खर्च केल्यात. खराब गोलंदाजी, पहिल्या ओव्हरमध्ये सहा धावा होत्या. निखिल पाटील यांचं आगमन झालंय. तृशांत मडवी देखील आपल्याला पाहायला मिळतील. अगदी त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. बघा, सेमीफायनल आणि फायनलचा सामना फक्त एक एक ओव्हरचा असेल. त्याचं कारण आहे कारण की आज अनिकेत रमाकांत म्हात्रे यांचा वाढदिवसानिमित्तानं ही स्पर्धा जरूर त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांच्या निवासस्थानी एक भला मोठा कार्यक्रम आहे, तो देखील लवकर सुरू होणार आहे. त्यामुळेच त्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा सन्मानाचा दिवस आहे, gothivali गावाच्या सन्मानाचा दिवस आहे.
कार्यकर्त्यांचा सन्मान
त्यामुळेच हे सामने एक एक षटकांचे होतील याची नोंद घ्या. चला सुरुवात करा आणि
नाही एक आहे थांब.
हॅलो,
नाही नाही एक आहे. तू बोल त्यांनी थोडं
तर जाऊया मैदानाच्या आतमध्ये.
हा तो चांगला आहे ना, नको टाकू ना मग ते पुकार घालू.
मॅचला होते सुरुवात. छत्तीस धावा करायचे आहेत, म्हणजेच प्रत्येक ओव्हरमध्ये तुम्हाला अठराची सरासरी राखायची आहे. चला, ही मॅच संपल्या संपल्या लगेचच सुपर थ्रीचा थरारा सुरू होईल. तीन चिठ्ठ्या तयार आहेत, दोन सेमीफायनल एक फायनलची अशी.
कॅप्टनला बोलवून ठेवूया ते
दोन्ही कॅप्टन आम्हाला रिपोर्टिंग करा.
आणि जय गणेश सर कुमार
आशू कुमार इलेव्हन तुर्भे आणि ते लगेचच जय गणेश कुशल इलेव्हन सारसोळे.
तयार
पहिला बॉल पडल्यानंतर असा लेग स्पिन केला होता, असा
रिव्ह्यू घेतलाय.
मनात आपण जर पाहिलं तर रीड केलं होतं, पण हा ऑफ कटर पाहायला मिळाला.
बॅटिंग बॅटिंग बॅटिंग
चेतन पाटील आपलं देखील सरसे स्वागत आहे. रिव्ह्यू घेतलाय बॅटिंग करणाऱ्या टीमने, त्यामुळेच हा रिव्ह्यू येस अंपायरने घेतलाय, सॉरी अंपायर रिव्ह्यू आहे, अंपायर घेऊ शकतील, टीम देखील घेऊ शकेल, त्यामुळेच याची पाहणी केली जाईल.
अंपायर नाही घेतले का? ओके
साईड कॅमेरा दिसते का बरोबर? डोक्यावरची आहे का?
बोल बेंड होते चल लवकर दे चल फटकन. लीगल बॉल आहे, त्यामुळे डॉट बॉलची सांगता होतीये. खूप चांगला चेंडू.
ए माझ्याकडे तीन हजार आता निखिल निखिल ए माझ्याकडे त्याचं बोनकोडेचं एंट्री आहे माझ्याकडे.
चला मॅचच्या दिशेने जाऊया. पहिला बॉल डॉट येतोय. गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज किरण आलाय. फ्लायटेड चेंडूला आता रीड केलाय, फेकून दिलाय. स्लॉग स्वीपचा फटका जयेश पाटीलच्या बॅट मधून येतोय. अटॅकिंग षटकार, लाजवाब स्ट्रोक. घुटना टेक सिक्सर देख. दहा बॉल तीस धावांची आवश्यकता आहे. प्रत्येक बॉल मागे तीन धावाचं समीकरण. आणखी नाखो टप्प्याचा बॉल इथे फेकून दिलाय. डीप स्क्वेअर लेग बाउंड्री लागत अंपायरचा इशारा येतोय डिक्लर, म्हणजे सिंगल मिळेल. एका धावावर समाधान मानावं लागेल. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते सात या आकड्यावर. तीन बॉलचा खेळ संपलाय. छत्तीस धावांचं टार्गेट आहे. मॅच आपण पाहू शकाल गावदेवी ऐरोली जो संघ जर पाहिला तर विस्फोटक फलंदाजी करण्यासाठी जाणला जातोय. जयेश पाटील, प्रीतम पाटील, निलेश भोईर हे तीन प्रमुख खेळाडू आहेत ना, त्या खेळाडूवर भरपूर जबाबदारी असेल. त्या जबाबदारीला पार पडत असताना स्टँड अँड डिलिव्हर नाही तर स्टँड मध्ये डिस्पॅच केलाय जेपीच्या बॅट मधून. What a shot,
match
super stroke. जोपर्यंत जयेश पाटील मैदानाच्या आतमध्ये उभा आहे तोपर्यंत गावदेवी ऐरोली टीमचा या मॅच वर ताबा आहे. What a match,
कडक मारला रे.
super stroke Jayesh Patil, muscle man. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते तेरा. चार बॉल तेरा धावा. विक्रांत क्लोज आलाय. किरण प्रेशर मध्ये असेल. जेपी रंगात आहे, डंगात आहे.
शायला
इथे फटका हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्या खाली पोहोचेल का? यस, खराब डिसिजन, खराब स्ट्रोक आणि कव्हर रिजन मध्ये पाहू शकाल चांगला झेल पकडला जातोय.
नाही नाही, आता नाही, आता फसवला त्याने.
जेपी ला परतावा लागेल. पहिल्या विकेटचं पतन, जो घातक ठरत होता, जो विस्फोटक ठरत होता तो जयेश पाटील परतलाय. आतापर्यंत जर पाहिलं तर पाच बॉलचा खेळ संपला. टीमची धावसंख्या तेरा. पाच बॉल तेरा. जुनी जर पाहिलं तर इक्वेशन तेवीस धावांची आवश्यकता आहे.
किती बॉल आहेत बाकी?
सात तेवीस.
सात चेंडू बरोबर, दोन उंची आहे.
न्यू बॅटर navi mumbai.
किती ते तेरा झाल्या ना,
पहिला डॉट डॉट
मग छत्तीस ला विन आहे ना.
सात बॉल तेवीस धावा. न्यू कॅन्डिडेट मैदानामध्ये दाखल होत असताना navi mumbai tennis ball क्रिकेटचा वीरेंद्र सेहवाग, निलेश गंगाराम भोईर अटॅकिंग क्रिकेटसाठी जाणला जातोय आणि आता चार्ज घ्यावा लागेल. शेवटचा बॉल शिल्लक आहे. किरण गोलंदाजी ट्रॅकवर तेरा धावा दाखल करावं लागलेत. रिदम मध्ये कुठेतरी अडथळा येतोय, रनवे मध्ये अडथळा येतोय. डॉट बॉलची सांगता होती. हा बॉल फार इम्पॉर्टंट असेल ऐरोली संघासाठी. सगळ्यांचंच लक्ष वेधणारी ही स्पर्धा आहे. जो संघ जिंकेल तो दावेदार ठरेल ट्रॉफीसाठी. हा टप्प्याचा बॉल निक निलेश भोईरच्या बॅट मधून आलाय. खूप चांगला स्ट्रोक, चेंडू सीमारेषे पलीकडे. शेवटच्या बॉलवर येतोय षटकार. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते एकोणीस आकड्यावर. हा बाय का माझा. सहा बॉल, सहा बॉल मध्ये सतरा धावांची आवश्यकता. सात चेंडू सतरा धावा, सतरा धावा,
नाही हो आपला हॅलो लवकर प्रीतम आहे ना मग.
सहा चेंडू. प्रीतम पाटील जर डावखुऱ्या फलंदाज जर पाहिला तर लॉंग ऑन किंवा मिड विकेट, स्क्वेअर लेग हे रिझन आहे ते अगदी षटकार जर पाहिले तर कमी लांबीचे षटकार आहेत, त्यामुळे हा बेनिफिट देखील असेल प्रीतम पाटीलसाठी. सहा बॉल आणि सतरा धावांची आवश्यकता आहे. एकोणीस धावा धावफलकावर लागलेत. पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय. जेपी परतल्यानंतर निलेश भोईरच्या बॅटमधून षटकार आलाय. न्यू बॉलर मुकेश आलाय. शेवटची ओव्हर, अखेरच्या टप्प्यामध्ये ही स्पर्धा पोहोचली गेली. सहा बॉल सतरा धावांची आवश्यकता. हा टप्प्याचा बॉल, फटका हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्या खाली पोहोचेल.
दोन होतील.
एक धाव तर कंप्लीट झाली. सिंगल वर समाधान मानावं लागेल, एका धावावर समाधान. आता पाच बॉल आणि पाच बॉल मध्ये करायचे सोळा. प्रत्येक सामना हा चित्तथरारक झाला. प्रत्येक सामन्यामध्ये अगदी थ्रिल पाहायला मिळाला. पावसाळी cricket. पाच बॉल आणि सोळा. अकोटप्पाचा बॉल पुन्हा एकदा मिस झालाय. सिंगल मिळते. आता चार मध्ये चौदा,
नाही पंधरा सिंगल पंधरा.
चार मध्ये पंधरा धावा करायचे. चार चेंडू पंधरा धावा. हे दोन बॉलवर दोन सिंगल आली. चांगली गोलंदाजी सध्याच्या घडीला सुरू आहे मुकेशच्या माध्यमातून. अकोटापाच्या बॉलला बॅकफुटला येऊन पंच केलाय. हा पंच सरपंच आहे, नाव आहे प्रीतम पाटीलच्या बॅटमधून येतोय षटकार.
प्रीतम सागरनाथ पाटील आहे.
कोण आहे सांगू त्याला उद्या वडिलांचं नाव.
नऊ धावांची आवश्यकता आहे. तीन बॉल नऊ धावा. जो gothivali वर्सेस ऐरोली सामना झाला होता त्याच दिशेने हा सामना देखील झालाय. तीन बॉल नऊ धावांची आवश्यकता. अकोटप्प्याच्या बॉलला पुन्हा एकदा भिरकावलाय, फेकून दिलाय सीमा रेषे पलीकडे. अंपायरचा इशारा काय येईल याकडे पाहिलं जाईल. सिंगल आहे की षटकार आहे? अंपायरचा इशारा.
अरे
यश षटकार मॅक्सिमम आलाय.
ए जेले ना.
प्रीतम पाटीलच्या बॅटमधून षटकार आलाय. Super batting.
Six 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 आहे.
षटकारासाठी रिव्ह्यू नाही आहे मित्रांनो.
नाही नाही नाही,
तुम्ही बीमरसाठी, तुम्ही वाईटसाठी.
कारण तो यो आहे ना खांबा, त्याच्या या बाजूला सिक्स आहे.
खांबाच्या अलीकडून चेंडू गेलाय असं आयोजक आणि अंपायर सांगतात. त्यामुळेच umpire decision will be final decision. षटकार आलाय, स्पोर्ट्समनशिप दाखवली. आता दोन बॉल, दोन बॉल मध्ये तीन धावांची आवश्यकता. दोन चेंडू तीन धावा. What a match, super duper सामना पाहायला मिळते. सगळ्याच अगदी लक्ष या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळेल. दोन बॉल तीन धावा, कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आहे. चला सारसोळे टीम, तुर्भे टीमचा कॅप्टन प्लीज या. आपण सुपर थ्रीच्या ड्रॉ साठी मंचावर लगेचच ड्रॉ करणार आहोत, याची नोंद घ्या. तुझ्याकडे ए निखिल.
नाही नाही सर, माझ्याकडे त्याच्याकडे मी आता फिरे जाम. Cricket is game.
दोन बॉल आणि दोन बॉल मध्ये तीन धावांची आवश्यकता.
बरोबर.
प्रीतम पाटील स्ट्राईक एंडवर आहे. षटकार आला त्याच्या बॅटमधून. मागच्या आठवड्यामध्ये आम्ही चॅम्पियन होतो. हा आठवडा देखील गाजवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे. नाव आहे गावदेवी ऐरोली. प्रीतम पाटीलचा हा विनिंग स्ट्रोक आपल्या टीमला विजय करून दिला आणि सुपर थ्री मध्ये प्रवेश केला आहे टीम गावदेवी ऐरोली संघ. खूप खूप अभिनंदन आणि वेल प्लेड गावदेवी ऐरोली. चला ऐरोली टीम, तुर्भा टीम आणि सरसोळे टीम आणि चोळे टीम, चोळेगावच्या टीम खेळाडूंना विनंती करतो की की आपण कॅप्टन मंचावर या आणि आपला जे तुळशीचं रोपटं आहे, जे वृंदावन आहे, तुम्हाला दिलं जाईल आणि तुम्हाला सन्मान देखील केला जाईल. चला विक्रांत पाटील आपल्याला आपला कॅप्टन पाठवा आणि आपला देखील सन्मान केला जाईल. आणि थ्री टीम कॅप्टन प्लीज या फ्रंटला. चला चोळे गेम, चोळेगावच्या कॅप्टनला विनंती करतोय विक्रांत, तुमचा कोणीही प्रतिनिधी पाठवा.